फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी आज आलेली आहे बाहेर आणि बाहेरचं वातावरण बघा ना, खूप छान असं आहे, खूप छान सुंदर नजारा आहे. ते बघा तिकडे डोंगर आहे, वरती मस्त आभाळ काळं काळं झालेलं आहे. आता पाऊस पडणार आहे. तर मी जास्त मोठा व्हिडिओ काढणार नाही, कारण पावसाचं वातावरण हे झालेलं आहे, पाऊस येऊ शकतो. त्या साईडचं बघा किती छान आहे, खूप छान आहे ना हो? तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा हे वातावरण कसं आहे.
असं असं वाटते अर्चना गावाला आली आहे.
असं वाटतंय की मी गावाला आले, कारण गावाला असंच वातावरण असतं. असे इकडून झाडं, डोंगर, आभाळ पण सेम गावाकडल्या सारखंच आहे इकडं आणि गावाकडल्या सारखंच वाटतंय. त्यामुळे मी ह्या साईडला आले इकडं बघण्यासाठी. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा हे व्हिडिओ कसा आहे,
सांगायचं कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा आहे.
मला सांगायचं.
हां, तर
हा, तर बहिणीनो भावांनो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा आहे.
खरंच व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे, अर्चना आली तिकडे व्हिडिओ बनवायला आणि इथं आसपास भरपूर पब्लिक आहे, त्याच्याने अर्चना आता एक बी रील्स बनवत नाही. अर्चना इकडे रील्ससाठी आली होती. हे बघा, आजूबाजूला लोक राहतात, त्या साईडला राहतात, ह्या साईडला पण राहतात, तिकडे माणसं राहतात. त्याच्याने अर्चनाने रील्स बनवले नाही.
नाही नाही, व्हिडिओ व्हिडिओ काढायचं नाही आमच्या आपल्या म्हणजे आता.
रील्स बनवण्यासाठीच आली होती अर्चना, तुम्हाला खरं सांगतो.
हो हो आले तर होते, थांबा.
हे बघा, आजूबाजूला तिनं असे म्हणजे बघितले, पहिलं काल कोणी नव्हतं इकडे, आज सर्वजण बाहेर आलेले आहेत, त्याच्यासाठी अर्चनाने रील्स बनवलेले नाहीत ना.
रील्स बनवायलाच आले होते, पण आता आपल्या आजूबाजूचे लोक पण होते, त्यामुळे मला रील्स बनवायला भेटलं नाही. मग मी एक दोनच बनवलेत, बाकीचे नाही बनवले, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपले कसे व्हिडिओ काढताना बघून हसतात लोक, मग आपल्याला लाज वाटते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढले नाही. आता बनवीन नंतर कुठंतरी बाहेर गेल्यावर.
बरं चला, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.